नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज शुक्रवार नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस. आज आपण महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अत्यंत महत्त्वाचे अपडेट घेऊन आलेला आहे तुमच्यापुढे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की महाराष्ट्रातील काही ठिकाणी थंडी व काही ठिकाणी ढगा काही ठिकाणी गरमीचे वातावरण आहे. त्या त्यामध्ये जर आपण पाहायला गेलो तर पुढील दोन दिवस म्हणजे दहा आणि अकरा तारखेला आणि बारा तारखेला सुद्धा महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाचा जोरदार फटका बसण्याची शक्यता आहे. मित्रांनो, हवामान विभागाने सुद्धा तशी शक्यता वर्तवलेली आहे. उत्तर भारतामध्ये थंडीचे जोरदार गार वारे आणि बर्फवृष्टी होत असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये सुद्धा अवकाळी पावसाचा फटका बसण्याची शक्यता आहे. त्यामध्ये आपण पूर्व पश्चिम विदर्भामध्ये हा पावसाचा फटका बसताना पाहत आहोत. सोबतच उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव या भागामध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरणासह थोड्याफार प्रमाणात विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडताना दिसेल. मित्रांनो, शक्यतो आपण जर पाहिलं गेलो तर उत्तर महाराष्ट्रातील काही भागामध्ये ढगाळ वातावरणच राहील. सोबतच आपण जर बघायला गेलो तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपाचे ढगाळ वातावरण राहील. कोकण किनारपट्टीमध्ये सुद्धा मित्रांनो ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. गरमीचे प्रमाणसुद्धा या भागामध्ये वाढण्याची शक्यता आहे. पाऊस पडण्याची शक्यता कोकण किनारपट्टीला कमी आहे, फक्त ढगाळ वातावरण राहू शकते. मित्रांनो, दहा फेब्रुवारी, अकरा फेब्रुवारी आणि बारा फेब्रुवारी या तीन दिवस महाराष्ट्रातील भागामध्ये हवामान विभागाने अवकाळी पावसाची शक्यता सांगितलेली आहे. त्यामध्ये शक्यता आहे की पूर्व विदर्भ व पश्चिम विदर्भामध्येच हा पाऊस पडू शकतो. पुढील तीन दिवस हा पावसाची शक्यता आहे. त्यामुळे हवामान विभागाने सर्व शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा दिला. याबद्दल आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अधिक माहिती घेणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.